नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महाराष्ट्रातील प्रत्येक वाहन मालकानं हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि शेअर करा. कायद्यातनी मोठे बदल झालेले आहेत, बदल होत आहेत आणि विनाकारण तुम्ही दंड भरण्यास पात्र होत आहात आणि ऑनलाईनला हे सगळे दंड नियम हे जुडलेले आहेत. आता प्रत्येक वाहनाला, आता समजा आपण एक असं समजू, रिक्षा, टॅक्सी, शाळेची वाहनं, म्हणजे ह्या सर्व वाहनांना वर्षानं दोन वर्षानं पासिंग ज्याला आपण म्हणतो फिटनेस नूतनीकरण केलं जातं आणि ते तुम्हाला डेट संपायच्या अगोदरी तुम्ही पंधरा दिवस ते वीस दिवस हे पासिंग तुम्ही फिटनेस नूतनीकरण करू शकता. आणि जर तुम्ही हे फिटनेस नूतनीकरण वेळेत केलं नाही तर दररोजचा पन्नास रुपये हा तुम्हाला दंड जुडला जातो ऑनलाईनला. हे प्रत्येकानं लक्षात घ्या. हा व्हिडिओ पूर्ण ऐका, प्रत्येकानं शेअर करा आणि मूचवाला mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहावा. या चॅनेलला सबस्क्राईब बी करा. हे एका सिस्टमवरती चालणारी तुम्हाला माहिती मिळत असते आणि त्याच्यापासून आपला बचाव करायचा आहे, कायदा समजावून घ्यायचा आहे. तर हा कायदा जो होता, केंद्र सरकारची अधिसूचना सव्वीस बारा दोन हजार सोळाचा हा निर्णय होता. दोन हजार सोळाचा हा निर्णय होता केंद्र सरकारची. हा कायदा देशासाठी असतो. सव्वीस बारा दोन हजार सोळाला हा निर्णय झालेला आहे, हा कायदाच होता. आणि मग काही बरीचशीच मंडळी असतात की आता कुठलंही काम करताना एक लोकांना माहिती स्पष्ट आणि पारदर्शकतेनं जर समजवणारी जर काही मंडळी असतील तरच लोकांना जरा कुठेतरी न्याय मिळतो. परंतु काही अशी मंडळी असतात, हे आमचे रिक्षावाले, हे आमचे टॅक्सीवाले, हे आमचे बसवाले, हे आमचे स्कूल बसवाले. आणि मग काही मंडळी कोर्टाकडे गेले. आता कोर्टाकडं ज्या वेळेला ते गेले ते त्यानंतर त्यांनी स्टे मागितलेला होता किंवा कोर्टात हे असं एखाद्या कायद्याला आपण चॅलेंजसुद्धा करू शकतो. कायदा रद्दसुद्धा कायद्यानुसार, कायद्यानं जर जनतेला त्रासदायक कायदा असेल तर आपण कायद्याला चॅलेंज करता येतं किंवा कायद्यात आपणाला अपील करता येतं. सुधारणा करण्यासाठी सुद्धा आपण न्यायालयात जाऊ शकतो की बाबांनो ही सुधारणा केली तर अन्याय होणार नाही किंवा लोकांना जनतेला त्रास होणार नाही आणि हे असा असा जो कायदा आहे ह्याच्यात त्रास होतो. परंतु काही मंडळी इकडं गेले, काय बस बस संघटना गेलेल्या होत्या आणि त्यांनी भारत सरकारला चॅलेंज केलेलं होतं, हे चुकीचं आहे, घेता येत नाही म्हणून. त्यानंतर पुन्हा मग त्यावेळेला कोर्टानं स्टे दिलेला होता, खाली स्टे दिलेला होता आणि स्टे दिल्यामुळं तो दंड तुमचा ऑनलाईनला चढलेला नव्हता. हे दोन हजार सतरा सोळा ऑक्टोबर दोन हजार सतराला हे कोर्टानं स्टे दिलेला होता आणि तसं आयुक्तांनी राज्यभर म्हणजे हे परिपत्रक जारी केलेलं होतं, त्याच्यामुळं हे आर टी ओ अधिकारी दंड घेत नव्हते. परंतु आता हा निर्णय जो आहे कोर्टानं याचिका क्रमांक अकरा तीनशे ऐंशी दोन हजार सतराची याचिका ही फेटाळलेल्या आहेत न्यायालयानं आणि दोन हजार बावीसची एक याचिका, ह्या दोन्ही याचिका एकत्रितपणे सुनावणी घेऊन दोन चार दोन हजार चोवीसला ह्या कोर्टाच्या आदेशानंच खारिज केलेल्या आहेत. कोर्टानं ह्या याचिका फेटाळलेल्या आहेत. त्याच्यामुळं हा आता प्रतिदिन पन्नास रुपये दंड हा प्रत्येकाला भरणं भाग झालेला आहे. मग आता हे दंड कधीपासून ऑनलाईनला चढू शकतो किंवा ते शासन आता बेदरकारपणे चालवल की काही संघटनांचं सुद्धा काम असतंय की जनतेला समजावून सांगायचं की हा एवढा दंड आहे, आम्हाला त्रासदायक आहे, ह्याच्यासाठी सरकार काय सुधारणा करू शकेल का, अशी जर काय निवेदनं विनंत्या केल्या असत्या तर काही गोष्टी झाल्या असत्या. किंवा पण प्रत्यक्ष जनतेला सुद्धा सांगावं लागतं हा कायदा आहे बाबा, वेळच्या वेळेला तुम्ही वाहनं आपापली पासिंग करा, नाही तर तुम्ही दंडात जाशीला. परंतु कोर्टात चॅलेंज केल्यामुळं मग ह्याचा याचिकाच आता न्यायालयानं फेटाळल्यामुळं आता ह्या दोन चार दोन हजार चोवीसला एकत्रित सुनावणी ह्या दोन्ही या याचिकाची घेतली आणि ते खारीजच केल्या. म्हणजे कोर्टानं त्यांना आता विषय संपलेला आहे की त्याच्यामुळं हा फाईन आता भरावा लागणार आहे. फक्त आता हा फाईन कधीपासून बसवतील? आता हे जर ह्या जर आता एवढा फाईन बसवला तर एका एकाला पंचवीस हजार तीस हजार हा फाईन तर सरळच येणार आहे. म्हणजे दोन हजार सतराचा कायदा आहे, सोळाचा. त्यानंतर ह्याला स्टे मिळालेला होता सोळा ऑक्टोबर दोन हजार सतराला, फक्त दंड घेऊ नका म्हणून. कोर्टाकडं स्टे मिळाल्यानंतर त्याला खाली दंड घेऊ नका ह्या दंडाला स्टे दिलेला होता. म्हणजे दंड घ्यायचा नाही किंवा काय. आणि आता याचा जो निर्णय झाला तो आता हा दोन चार दोन हजार चोवीसला निर्णय झालेला आहे. त्याच्यामुळं परिवहन आयुक्तांनी सात मे दोन हजार चोवीसला राज्यातील सर्व आर टी ओना आदेश दिलेला आहे. शिवाय परिवहन आयुक्त संगणक संगणक विभाग आहे त्यांनासुद्धा आदेश दिलेले आहेत की आता ते संगणकावरती सुद्धा ते जोडणार ना सगळे दंड, आणि आता ते येऊ लागलेले आहेत दंड, असं काय नाही. त्याच्यामुळं प्रत्येकानं आपापली वाहनं वेळेत पासिंग करा. जर तुमचे दररोजचे पन्नास पन्नास रुपये दंड हे जुळत आहेत, जुडलेले आहेत. त्याच्यामुळं तुम्ही कुठलंही वाहन रिक्षा टॅक्सीवाल्यांनी तर हा व्हिडिओ शेअर करा आणि आपली रिक्षा टॅक्सी आहे ना वेळेत पासिंग करा. फिटनेस संपायच्या अगोदरी तुम्ही पंधरा दिवस करून घ्या, नाहीतर तुमची आता कुठली पावती फाटणार नाही. तुम्हाला प्रथम दंड भरावा लागेल आणि मग तुम्ही ती पासिंगची फी भरू शकशीला आणि पासिंगची फी भरल्याशिवाय तुम्हाला गाडी मग पासिंग होणार नाही. वेळेत पासिंग करून घ्या प्रथम. आता दंड तर तुमच्या ऑनलाईनला जुडायलाच लागलेला आहे, पण प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा. आपापली वाहनं वेळेत पासिंग करून घ्या. दंड हा झालेला आहे, ऑनलाईनला जुडलेला आहे. एका एका रिक्षाच्या पाठीमागं आता दहा हजार, आठ हजार, पंधरा हजार हा फाईन दोन हजार सतरापासून स्टे दिलेला हा सगळा फाईन त्याच्यात येत आहे आता. आणि मग एवढा फाईन जर तुम्हाला भरायचं म्हणलं, दंड नाही दंड नाही म्हणून पण प्रत्येकानं वेळेत आता पासिंग करून घ्या. गा आता वेळ करू नका. दररोजचा ऑनलाईनला हा दंड चढत आहे आणि तुम्ही पासिंगला जर मग पुन्हा पावती फाडायला गेला, अपॉइंटमेंट घ्यायला गेला तर तुम्हाला ही दंडाची रक्कम भरल्याशिवाय कुठलीही पावती फाटली जाणार नाही. हे मात्र महाराष्ट्राच्या सर्व वाहन मालकांनी व्हिडिओ पूर्ण ऐका, शेअर करा, एकमेकाला सांगा, आपापली वाहनं वेळेत पासिंग करा. रिक्षा टॅक्सीवाले बाबांनो हा व्हिडिओ शेअर करा, ऐका आणि आपापल्या रिक्षा टॅक्सी वेळेत पासिंग करून घ्या. धन्यवाद. much vale mokashi यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.